मगाशी मगाशी आपण राज्यातील कायदा सुव्यवस्था धोक्यात आली अशा प्रकारची ओरड, बाळासाहेब बसा, माझा रिप्लाय होऊ द्या.
रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, असं नाही. रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, रिप्लाय होऊ दे, साहेब रिप्लाय होऊ दे ना.
विरोध विरोध करत आहेत ज्यांच्या काळात विजयराव तुम्ही राज्यातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आली म्हटलं आणि त्यामध्ये मी आपल्याला आकडेवारीत जात नाही, परंतु यामध्ये मी एवढंच सांगतो की कायदा सुव्यवस्था धोक्यात आली आपण म्हटलं, मी मी गुन्हेगारीचं समर्थन कधी करणार नाही, गुन्ह्यांचं समर्थन करणार नाही, घटनांचं समर्थन करणार नाही, परंतु यामध्ये ज्या दुर्दैवी घटना झाल्या त्याचं राजकारण करणं त्या घटनेच्या दुर्दैवापेक्षा जास्ती दुर्दैवी आहे.
रिप्लाय झाल्यानंतर देतो, रिप्लाय झाल्यानंतर विचारा.
काही लोक त्याच्यामध्ये एक नवीन म्हणजे तरुण मुलांचा मृत्यू झालेला आहे आणि म्हणून आणि ज्यांच्या कार्य काळामध्ये खुद्द गृहमंत्री जेलमध्ये गेले, गृहमंत्री जेलमध्ये गेले, पोलिसांना हाताशी धरून आपल्या तिजोऱ्या भरण्यासाठी राज्यात खंडणीखोरी व्हायची ते वसुलीचे राकेट पकडलं, पकडलं की नाही? आणि साधूचं हत्याकांड झालं, हनुमान चालीसा ज्यांनी म्हटलं त्याला जेलमध्ये टाकून दिलं, त्याच्या देशद्रोहाचे गुन्हे लावले, त्यामध्ये केंद्रीय मंत्र्याला जेवणाच्या ताटावर उचललं, त्यांना जेलमध्ये टाकलं, खासदार आमदारांना टाकलं, पत्रकारांना टाकलं, अर्णब गोस्वामीला टाकलं, त्या कंगना रणावतचं कंगना रणावतचं घर तोडायला महापालिकेचे पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले. हे काय अहंकार आहे. आणि देशद्रोही याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण केलं, पण या उदात्तीकरण करणाऱ्यांना जीवा महालाचं स्मारक आठवलं नाही. ते आम्ही करतोय जीवा महालाचं स्मारक. कायदा सुव्यवस्थेचा काय बोलण्याचा तुम्हाला नैतिक अधिकार नाही विरोधी पक्षाला, आणि म्हणून अहंकारापोटी द्वेषापोटी आम्ही कुणावरही अन्याय करणार नाही, केला नाही ते पण देणार तुम्हाला उत्तर, आणि तुम्ही जे केलं तसं आम्ही नाही करणार. अरे धरून धरून त्याच्यावर गुन्हे दाखल केले, जेलमध्ये घातलं, हे सगळं केलं ना. आणि म्हणून आता तुम्हाला सांगतो की कुठलाही कुणावरही आकसापोटी सूड भावनेपोटी कधी आम्ही अन्याय करणार नाही, परंतु जो कायदा मोडेल त्याला पण आम्ही सोडणार नाही.
आणि चुकीची कारवाई आमचं सरकार करणार नाही. ड्रगचं बघताय आपण, ड्रग पेडलर पुण्यामध्ये, पुण्याच्या पोलिसांना अभिनंदन केलं, पंचवीस लाखाचं सरकारने बक्षीस दिलं. मुंबई पोलिसांनी ड्रग पकडलं, पुण्याच्या पोलिसांनी पकडलं. कधी पकडलं होतं अगोदर? गृहमंत्री जर जेलमध्ये जातात तर त्यांच्या लोकांकडून काय अपेक्षा करणार? आणि काय तुम्ही आम्हाला सांगता कायदा सुव्यवस्था विजयराव? हा, आणि आणि म्हणून पेडलर ड्रगच्या नांग्या ठेचल्या, गुन्हेगारांचं ठे सगळं मी स्वतः सांगितलं. या शाळेच्या आजूबाजूला जिथे कुठे टपऱ्या असतील, हॉटेल असतील, त्याच्यामध्ये ड्रग विकत असतील, मुलांचं जीवन बर्बाद करत असतील तर डायरेक्ट बुलडोझरने तोडून टाका. जवळपास एक हजार बाराशे बांधकामं तोडून टाकली नाना. आणि म्हणून यामध्ये काय कोणाला थैथैयाट कुणाचा होतोय? नाईट लाईफवाल्यांचा. आपलं नाही आहे नाईट लाईफ, मी सांगतो. आणि म्हणून कायदा सुव्यवस्था राज्यातली, आता कुठं गेले ते आव्हाड? इथे आव्हाड म्हणत होते काय संस्कार, कसे संस्कार तुमचे? अरे जितेंद्र आव्हाड, तुम्हाला काय बोलायचा अधिकार? तुमच्या घरात त्या करमुसेला नेऊन बदड बदड पट्ट्याने मारलं, त्याचे काळे निळे पाठ झाली, सगळं झालं, त्याला किडनॅप करून नेलं, आणि तुम्ही कसले तुमचे संस्कार? हे संस्कार मंत्री असताना आणि तुम्ही संस्काराची भाषा बोलताय. ही संस्कृती कोणती नाना? एका सर्वसामान्य माणसाला फार पट्ट्याने दांड्याने काळा निळं होईपर्यंत मारायचं. एका मॉलमध्ये सर्व नवरा बायको आली होती, त्याच्या नवऱ्याला धरून बदड बदड बदलला. काय वाटलं असेल त्या बायकोला? हे काय, यांनी आम्हाला संस्कार शिकवायचे? गेले कुठं ते?